नमस्कार पशुपालक मित्रांनो, पशुधन परिवारामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर आज आपण गुळ या विषयावर किंवा मग गुळामुळे खरंच दुधामध्ये काही फरक पडतो का, तर याविषयी आज आपण सविस्तर माहिती जाणून घेऊ. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. तर गुळ आपण जो जनावरांना किंवा गाई म्हशींना जो गुळ देतो, बरेच पशुपालक हे गुळ देतात, तर त्यामुळे खरंच दुधावर त्याचा परिणाम होतो का, तर नक्कीच होतो. कारण गुळामुळे काय होतं तर जनावरांना जे तर ते ऊर्जा मिळते आणि ज्यावेळेस गाई म्हशीची प्रसूती होते त्यावेळेस तिला एनर्जीची फार गरज असते आणि ही एनर्जी आपण गुळातून तिला पुरवत असतो. तर आपण डिलिव्हरी झाल्याबरोबर बऱ्याच वेळेस जनावरांना गुळाचं पाणी हे पाजत असतो, तर नक्कीच गुळामुळे जनावरांना एनर्जी मिळते. त्यासोबतच गुळामध्ये अँटीऑक्सिडंट असल्यामुळे त्यांची रोगप्रतिकार शक्ती चांगली आहे, बऱ्याच आजारांपासून ते दूर राहतात. तसंच गुळामध्ये कॅल्शियम, फॉस्फरस, मॅग्नेशियम, आयर्न सारखे चांगले चांगले घटक आहेत, त्यामुळे खरंच गुळ हा एक उत्तम सोर्स आहे जनावरांसाठी. तसंच जनावरांची जी गाई म्हशीची जी तर ती गर्भपिशवी साफ करण्याचं काम सुद्धा गुळ करत असतो, तर त्यामुळे आपण जनावरांना गुळ देत असतो. आणि तसंच दुधावर याचा नक्कीच परिणाम होत असतो, कारण यामध्ये कॅल्शियम पण आहे, फॉस्फरस पण आहे, मॅग्नेशियम पण आहे आणि आयर्न पण आहे. तर यामुळे नक्कीच आपलं दूध का थोडं का होईना पण त्यामुळे गुळामुळे थोडं का होईना दूध दुधामध्ये फरक पडतो किंवा दूध वाढतंच, यात काही शंका नाही. तर गुळ कसा द्यावा, तर गुळ देण्याचं गाईची जी प्रसूती, गाईची किंवा म्हशीची प्रसूती झाल्याबरोबर मी तुम्हाला मागे एक व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही ते डिस्क्रिप्शनमध्ये बघू शकता की आपण गाय व्याल्यानंतर किंवा म्हैस व्याल्यानंतर तिला लगेच गुळाचा जो आहे तो जो काढा द्यायचा असतो. त्याच्यामुळे काय होतं तर तिला एनर्जी तर मिळतेच त्यातून, परंतु तिची गर्भा गर्भाशयाची जी स्वच्छता आहे किंवा मग जार पाडण्यासाठी सुद्धा या काढ्याचा फार मदत होतो. तर ते काढा कसा आहे तर गूळ साधारण अडीचशे ते पाचशे ग्रॅम आणि त्यासोबतच ओवा, जिरा, सुंठ आणि हळद याचं मिश्रण किंवा मग ते करून आपण त्याचा काढा करत असतो आणि हा काढा आपण आपल्या गाई म्हशींना देत असतो, जेणेकरून त्याचं जे जर जार पडण्यासाठी त्याचा जार किंवा वार तुमच्याकडे काय म्हणत असतील त्या पद्धतीने जार किंवा वार पडण्यासाठी याची खूप मदत होते. तसंच जार जरी पडला असेल तरी गर्भाशयाची स्वच्छता व्यवस्थित होण्यासाठी आपण तिला कंटिन्यू हा गुळ देत असतो. तर आपण कमीत कमी तीन दिवस जे आहे तर पाचशे ग्रॅम गुळ देत असतो. पाचशे ग्रॅम म्हणजे सकाळी अडीचशे ग्रॅम, संध्याकाळी अडीचशे ग्रॅम, हे तीन दिवस द्यायचं असतं सुरुवातीला. आणि तीन दिवसानंतर आपण डेली दोनशे ग्रॅम सुद्धा देऊ शकतो. आणि जर आपल्या जनावराला जर उष्णतेचा त्रास होत असेल किंवा मग ते धापा टाकत असेल, बरेच जनावर धापा टाकतात, ज्यांना उष्णता जास्त असते ते धापा टाकतात किंवा मग ते दुपारच्या वेळेत स्ट्रेसमध्ये येतात उन्हामुळे. स्ट्रेसचं ओळखायचं कसं, तर त्या कंडिशनमध्ये ते रवंथ कमी करतात, चारा कमी खातात, दुपारच्या वेळेस थोडेसे बेचैन असतात, तर ते आपण समजून जायचं की यांना उष्णतेचा त्रास आहे. या कंडिशनमध्ये आपण जे तर त्यांना दोनशे दोनशे ते अडीचशे ग्रॅम तीन दिवस द्यायचं आहे डिलिव्हरी झाल्यानंतर. आणि त्या त्याच्यानंतर पुढे आपण तिला जनावरांना जे तर शंभर ग्रॅम डेली देऊ शकतो. यामुळे नक्कीच आता द्यायचं कसं, तर बरेच पशुपालक काय करतात की गुळ जो आहे तर तो पशुखाद्यामध्ये मिक्स करून देतात किंवा मग पशुखाद्यामध्ये देतात किंवा मग तसंच बरेच पशुपालक जे तर ते तसंच खाऊ सुद्धा घालतात. डायरेक्ट गुळाचा खडा असेल तर तो तोंडामध्ये देतात, ते जनावर गोडी गोड असतं त्यामुळे ते खाऊन घेतात. परंतु त्यापेक्षा आता आपले जे अशी म्हण आहे की कुठली जी गरम गोष्ट जी जिच्या याच्यामध्ये जर उष्णता असेल किंवा जी गोष्ट गरम असते तर तिला जर आपण भिजू घातलं किंवा पाण्यात जर ठेवलं तर तिची जी उष्णता आहे तर ती तिचं जे उष्ण तिच्या अंग आपण काय म्हणतो त्याला, तर तिच्या जे उष्णतेचं प्रमाण आहे तर ते ऑटोमॅटिक कमी होतं. आता गुळ हे मुळातच उष्ण आहे, कारण ते गर्भाशयाची स्वच्छता सुद्धा करतं, याचा अर्थ ते गरम आहे. तर त्याला कमीत कमी सकाळी भिजू घालायचं पाण्यामध्ये आणि संध्याकाळी हे पाणी पाजायचं असतं, म्हणजे पाण्यात टाकून ठेवायचा असतो गुळ आणि त्याचं पाणी हे आपण संध्याकाळी पाजायचं असतं आणि संध्याकाळी पाण्यात टाकायचं आणि हे पाणी सकाळी जनावरांना द्यायचं असतं. तर या पद्धतीने जर दिलं तर नक्कीच त्याचे बेनिफिट खूप चांगले मिळतात. त्यामुळे जे जनावरांना जे उष्णतेचा त्रास होतो बऱ्याचशा, तर त्याच्यामुळे याचं प्रमाण बरंचसं कमी होतं, त्यांना त्रास होत नाही. गुळ जो उष्ण प्रवृत्तीचा असतो ना त्याला जर आपण पाण्यामध्ये जर ठेवलं ना तर त्याची उष्ण प्रवृत्ती थोडी कमी होते. तर नक्कीच या गोष्टीचा वापर करा. आणि जो गुळ आहे तो पाण्यामध्ये ठेवत असताना स्टीलच्या किंवा मग पितळी किंवा तांब्याच्या भांड्यामध्ये न ठेवता एकतर लोखंडाच्या भांड्यात किंवा मग एक मातीच्या भांड्यामध्ये आपण तो गुळ भिजवायचा असतो. याचा खूप चांगला परिणाम शेतकऱ्यांना बघायला मिळालेला आहे आणि आपण सुद्धा त्याचा तसा प्रयोग करा की स्टीलच्या, पितळाच्या किंवा तांब्याच्या किंवा अल्युमिनियमच्या भांड्यामध्ये न भिजवता त्याला जर लोखंडाच्या भांड्यात किंवा मग मातीच्या भांड्यात जर भिजवलं तर नक्कीच याचा फायदा चांगल्या प्रकारे मिळेल. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा, कॉमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.